पन्हाळा तालुक्यातील मल्हारपेठ इथं लोकवस्तीत रानगवा घुसल्यानं एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे धामणी खोऱ्यातील मल्हारपेठ, सावर्डे, मोरेवाडी, नवलेवाडी आणि वाघुर्डे परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. हा गवा सकाळी सातच्या सुमारास नानाटेक डोंगर परिसरातून कळे मल्हारपेठ मुख्य रस्त्यावरून मल्हारपेठ चौकात आला. इथून नागरिकांनी गव्याला लोकवस्तीतून कुंभी नदीकडे हुसकावलं. मल्हारपेठेत गव्याचं दर्शन झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. हा गवा एका डोळ्यानं आंधळा असून तो मरळी चिंचवडे दरम्यान रस्ता ओलांडून शिवारात गेला. वनविभागानं या गव्याला डोंगराळ परिसरात हुसकावून लावले. यावेळी वनपाल राजेंद्र रसाळ, वनरक्षक स्वप्नील काशीद, मच्छिंद्र नवाळे, वनमजूर राजू भंडारी यांच्यासह रेस्क्यू टीम उपस्थित होती. लाईव्ह मराठीसाठी कळेहून सचिन सुतार.